हाय फ्रेंड, जय सियाराम सगळ्यांना. सोनाली पिसे ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकताय, हे बघितल्यावर कुणाला कुणाला लहानपणाची आठवण झाली नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर लहानपणी शाळेत आहे ना, भात असं तेल चटणी खाण्यात खूप मजा होती. त्यावेळेस परिस्थिती पण नव्हती, पण म्हटलं चला आता काय काय परिस्थिती नव्हती, पण म्हणलं त्यावेळेस असं खाणं होतं, हा व्हिडिओ तुमच्यासाठी शेअर करावा. तर बघू शकताय तुम्ही, मला आज लहानपणीची आठवण आली म्हणून हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करत आहे. तर बघू शकताय, रात्रीचा भात आहे हा. ह्याच्यामध्ये थोडीशी लाल चटणी पावडर टाकली आपली आणि नंतर शेंगदाण्याचं कूट टाकलं आहे, थोडंसं वरून तेल टाकत आहे लेक. आणि आत्ता सध्या मला करायचं नाही, त्यामुळं बघा सासूबाई आम्हाला कसलं खाऊ घालत आहेत. तर हे इतकं छान झालं होतं, वेगळं काहीतरी खाण्याचं चाललेलं होतं. म्हणलं आज लहानपणीची आठवण जागी करूया. कुणी कुणी खाल्लं नक्की सांगा कमेंटमध्ये. मला खूप आवडतं हे असं खायला, पण काय होतं कधी कधी लक्षात राहत नाही. आणि आज एकदम अशी आठवण आली की काहीतरी लहानपणीचं आपल्याला हे करूया, खाऊन घेऊया म्हणलं. तर मस्त असं हे चुरून घेत आहे आणि एकदम छान असं मिक्स करून घेतलं चटणी, शेंगदाण्याचं कूट आणि तेल वगैरे सगळं. आणि आता खायला सुरुवात करायची, पण त्याआधी हे सगळं मिक्स करून घेतलं, चुरून घेतलं, एकत्र करून घेतलं आणि मग खायची सुरुवात केली. आणि हे मी केलेलं बघून लेकीला पण वाटलं की मम्मा मी पण असं करून खाऊ का? म्हटलं नको, ही माझी शाळेत आणि लहानपणी परिस्थिती नव्हती, त्यामुळं उरलेला भात न्यायचं शाळेत, कधी कधी स्वयंपाक म्हणजे खाल्लेलं आहे असं लहानपणी शाळेत भात न्यायचं तेल चटणी टाकून. आणि त्यामुळं मग म्हणलं चला थोडीशी आठवण झाली. तर बघा इथं मस्त चुरून झालेलं आहे आता हे, हात खूप भरला नाही काय नाही. आणि आता इथं मी खात आहे हे आणि सासूबाईंचं ताट बघा तुम्ही, सासूबाई खात आहेत मस्त आमटी डाळीची आणि भात छानपैकी. आणि मला चिडवत आहेत, मला म्हणतात बघ छान छान खात आहे मी. बघा कसं चिडवत आहेत मला, खायला लागलेत आणि त्यांचं चाललेलं आहे चिडवायचं काम. बघा मी खात आहे म्हणतात छान छान, तू खा तेल चटणी. तर बघा सासूच्या राज्यात सुनाला तेल चटणी भाकरी खायचे दिवस आले. तर तसं काय नाही आहे, हा व्हिडिओ असाच काढलेला आहे लहानपणीचा आपलं. मी आत्ताच बोलले, तुम्ही बघू शकताय. खूप छान हे लागत होतं आणि मस्त वाटत होतं, जुन्या आठवणी ताज्या जाग्या झाल्या. कसा वाटला हा आपल्या लहानपणीच्या आठवणी व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि त्यानंतर मग दिराच्या मुलाला दया आली माझ्यावर, मला काकी हे काय खाताय तुम्ही, मी काय तर वेगळं मागवतो असं म्हणत होता तो. आणि मी काय त्याचं ऐकलं नाही आणि खायला चालू केलं. तू मागवशील तेव्हा मागवशील बाबा म्हणलं, आता आधी मी खाते, हे मला लहानपणीची माझी आठवण आहे आणि मला खायला आवडतं तेल चटणी भात असं, म्हणून मी हे खात होते. पण त्याचं काय आपलं मला चिडवायचं चाललेलंच होतं, पण राहू दे म्हणलं, व्हिडिओ चालू आहे माझा, तू काय चिडवू नकोस.
बघा, मस्त असं हे तेल चटणी भात खाऊन घेत आहे मी. मला तर खूप आवडतो, तुम्हाला आवडतो का कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मग नंतर काय गप्पा बसला नाही, लेक पण इथं खाऊन घेत आहे, ती पण हसते, मम्मा तेल चटणी भात खाते म्हणून. बघा कसे हसते, तिला पण हसू आवरणा, तेल चटणी भात खाते. मी म्हणलं सासूच्या राज्यात खायला कसं भेटायला लागले मला बघा म्हणून, तर तिला हसू आवरणा. खरं वाटेल कोणाला तर की सासू अशी खायला देते सुनाला. का हो लोक पहिले सांगा, पहिले सासू अशाच देत होते ना सुनांना खायला. उरलेलं शिळं पाकं खाऊन दिवसा काढायचे सुना पहिले सासवांच्या राज्यात. आता तसं काही नाही, सुनांच्या राज्य आहेत उलटं, सासवांचे कमी राज्य आहेत. तर चला या तेल चटणी भात खायला मस्त. मी आपले व्हिडिओ काढण्यात बिझी होते, थांबते बाबा आता व्हिडिओ काढायचा आणि थोडंसं तेल चटणी भात खाऊन घेते. असं म्हणत म्हणत मी थोडं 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 म्हणत म्हणत अर्ध प्लेट भात खाल्लेला आहे. बघू शकताय तुम्ही, तुम्हाला दाखवत व्हिडिओ काढत. खातानाचा काय दाखवला नाही तुम्हाला, कारण पॉईंटला लगेच मला नावं ठेवते. तर या खायला या. आणि नंतर मग दिराच्या मुलाला दया आली आणि त्यांनी काय आणलं बघा, त्यांनी ऑनलाईन समोसे मागवले. ग्रीन चटणी मस्त टाकून, रेड कलरची चटणी टाकली, गोड तिखट चटणी टाकून मस्त असं सजवून लेकीने माझ्या मलाही समोसे दिलेले आहेत. कसा वाटला हा समोसा पण? पण ह्या समोसाला फिक्कं काय पडलं तुम्ही सांगा बरं. <clears throat> तर ह्या समोसाला फिक्कं पाडलेलं आहे आपलं तेल चटणी भात. तर या मग मस्तपैकी खायला. आणि सासूच्या राज्यात सुनाला काय काय खायला देतात बघा तुम्ही पिरियड्समधले 4 दिवस. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye bye. Shri Swami Samarth. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.